नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली पीक विमा संदर्भात सर्वात मोठी अपडेट. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्ती आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे जे नुकसान झाले होते त्यांची भरपाई आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. प्रशासनाने विमा कंपन्यांना कडक निर्देश दिले असून वितरणाची तारीख सह समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ आणि इतर जिल्ह्यांची पैसेवारी आणि विम्याच्या तारखेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्ष ते अध्यक्ष नेतृत्वाखाली नुकतीच एक महत्त्वाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत विमा कंपन्यांना स्पष्ट बजावण्यात आले आहे की पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पीक विमा वाटपाची प्रतीक्षा प्रत्यक्ष प्रक्रिया पूर्ण करावी. आता पीक कापणी प्रयोगाचा डेटा प्राप्त झाल्यानंतर एकवीस दिवसाच्या आत विम्याची रक्कम जमा करणे बंधनकारक असते. शेतकरी मित्रांनो, आता विमा कंपनीने उशीर केल्यास त्यांना शेतकऱ्यांना बारा टक्के व्याजासह भरपाई द्यावी लागणार आहे. आता पीक विमा मिळण्यासाठी पन्नास पैशापेक्षा कमी पैसेवारी असणे हा मुख्य निक निकष आहे. विदर्भातील प्रमुख जिल्ह्याची स्थिती खालीलप्रमाणे आहे. जिल्ह्यातील तेरा तालुक्याची परिस्थिती चिंताजनक असून सर्व तालुके विम्यास पात्र ठरू शकतात. शेतकरी मित्रांनो, आता त्यामध्ये कोणते तालुके आहे ते बघूया. सर्वात कमी पैसेवारी असणारे सिंदखेड राजा आणि लोणार म्हणजे पंचेचाळीस पैसेवारी, इथे जास्त पैसे मिळणार शेतकरी मित्रांनो. आता इतर तालुके बघितले तर चिखली, शेगाव, जळगाव जामोद येथे एकोणपन्नास पैसेवारी आहे. अकोला जिल्ह्यातील जवळपास सर्वच गावांची पैसेवारी पन्नास पैशाच्या आत असल्याने येथील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा मार्ग सुद्धा मोकळा झालेला आहे. मंगरुळपीर येथे पंचेचाळीस पैसेवारी आहे. त्याचे तालुके बघितले तर कारंजा, रिसोड, वाशिम सत्तेचाळीस ते एकोणपन्नास पैसेवारी आहे. शेतकरी मित्रांनो, यवतमाळमधील एकशे दहा महसूल महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. बाबुळगाव, आरवी आर्णी आणि दारव्हा या तालुक्यात पैसेवारी आहे शेहेचाळीस. आता गोंदिया जिल्ह्यातील स्थिती जर बघितली तर इतर जिल्ह्याच्या तुलनेत गोंदियाची पैसेवारी जास्त आहे शेतकरी मित्रांनो. तेथे एकोणनव्वद ते पंच्याण्णव पैसे असल्याने तेथे विम्याचे निकष वेगळ्या प्रकारे तपासल्या जातील शेतकरी मित्रांनो. जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि परभणी या जिल्हा पीठात आता अकोला बुलढाणा पट्ट्यातील पैसेवारी पन्नास पैशाच्या खाली आल्याने लाखो शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, पंधरा जानेवारीचे डेडलाईन आता विमा कंपन्या कशा पाळतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्यामध्ये मुद्दे काय आहे की तुम्हाला विमा मिळवण्यासाठी या गोष्टी करणे अनिवार्य आहे शेतकरी मित्रांनो. एक म्हणजे बँक खाते अपडेट ठेवा, आपले बँक खाते आधारशी लिंक असल्याची खात्री करून घ्यावी. नंबर दोनचा मुद्दा आहे की केवायसी, पीक विम्याच्या पोर्टलवर आपली माहिती तपासून घ्या शेतकरी मित्रांनो. तिसरा मुद्दा आहे की संपर्क, काही अडचण असल्यास आपल्या जवळच्या कृषी सहाय्यकांशी तुम्ही संपर्क साधू शकता. बळीराजासाठी हा काळ संघर्षाचा असला तरी प्रशासकीय हालचालीमुळे विम्याची रक्कम मिळण्याची चिन्हे दिसत आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, पंधरा जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यावरती हा पीक विमा सर्वांना मिळणार आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.